आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत परफेक्ट म्हणजे जे आपण कटिंग केलेली आहे ती कुठं ठेवायची नेमकी, आणि मेन म्हणजे कटोरी, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण कटोरी कोणत्या साईडला ठेवतो आणि कशी ठेवतो ते बऱ्याच जणाला समजत नाही. बरेच जण सरळमध्ये ठेवतात, तर सरळमध्ये कटोरी ठेवल्यावर अजिबात बसत नाही, कुठेतरी असा फुगा येतो, चोळ येतो. तर तसं होऊ नये त्यासाठी आपण आज परफेक्ट म्हणजे ती जी जागा आहे त्याच जाग्यावर तुम्ही नेहमी त्याच जागेवर तुम्हाला कटोरीचं म्हणजे पार्ट ठेवायचा आहे. तर चला मग आपण या पाहूया. आणि तो पण कमी कपड्यामध्ये ब्लाऊजची कटिंग होते. तर आपण सुरुवात करूया. हे पार्ट आपण ही कट केलेले आहेत, परफेक्ट ही कटिंग आहे, पाहू शकता. आणि हा जो कपडा आहे थोडासा कमी आहे, बाही आपल्याला लांब घ्यायची आहे आणि त्यानुसार आपल्याला हे ठेवायचं आहे. आणि हा जो कपडा आहे हा या कपड्याचा उपयोग करून आपण या ब्लाऊजमध्ये म्हणजे कुठं कुठं करणार आहोत ते पण आपण पाहणार आहोत. जो फ्रंट आहे तो आपण या साईडला ठेवूया. आता नेहमी कटोरीची साईड आपण एकच शोधायची आहे आणि तिथंच मात्र नेहमी ठेवायची आहे, म्हणजे आपल्या गिऱ्हाईकाला सुद्धा त्याच कटोरीची सवय लागते, नाहीतर जिथं भेटेल तिथं अजिबात ठेवायचं नाही. एकच जागा करायची, त्याच जागेवर आपण ही कटोरी ठेवायची आहे. तर आपण ही जागा शोधूया. अशी मी तर नेहमी याच साईडला ही कटोरी ठेवते, कारण हा जो गळा आहे गळ्याच्या वरच्या साईडला जो बॅकचा पाठीमागची जी साईड आहे त्याच्यावरच मी कटोरी ठेवते. तर पाहू शकता या प्रकारे मी कटोरी ठेवलेली आहे. आणि हे असं एकदम तिरकं, हे बघा हे झालं तिरकं, एकदम परफेक्ट अशी क्रॉस कटोरी होऊन जाते. आणि सरळ म्हटलं तर ही झाली सरळ. बरेच जण सरळमध्ये ठेवतात, पण सरळमध्ये कटोरी अजिबात बसत नाही, चोळ येतो किंवा ताणत नाही. जर छोटी झाली तर चुकूनही बसत नाही. आणि क्रॉसमध्ये जर कटोरी ठेवली, जरी थोडीफार चुकून छोटी मोठी झाली तरी परफेक्ट बसतं. तर तुम्हाला या प्रकारे आपल्याला कटोरी ठेवायची आहे आणि तुम्हीसुद्धा याच प्रकारे कटोरी ठेवत चला, म्हणजे जो कपडा आहे तो आपला बचत होतो. आता पाहू शकता हा जो फ्रंट आहे मी नेहमी या साईडने ठेवते, असे या साईडने, कारण इथं कटोरी बसती, इथं आपला हा फ्रंट बसतो आणि इथं क्रॉसपट्टी निघते या साईडला, ह्या जो उरतो इथं क्रॉसपट्टी निघते. तर मी नेहमी आता हे आपण कपडा कमी आहे त्याच्यासाठी आपण प्लेन कपड्याचा वापर करून ह्या डिझाईन ब्लाऊज शिवणार आहोत. आणि समज जर असं नेहमीचं जर माझं ब्लाऊज जर असेल, मी म्हणजे अशा प्रकारे सगळं अस्तर ठेवून देते.
या प्रकारे अस्तर ठेवून द्यायचा आहे आणि हा जो फ्रंट आहे तो इथं ठेवायचा आणि हे कपडा इथं ठेवायचा. म्हणजे काय होतं, कमी कपड्यामध्ये आपलं ब्लाऊज परफेक्ट बसतं. आता ही साईड आपल्याला नेहमीसाठी आपली जी क्रॉसपट्टी आहे ती इथं बसून जाते. क्रॉसपट्टी काढलेली नाही आहे, आपण काढून घेऊया. 11 इंच लांबी ठेवायची आहे. 2.5 आणि 3.5 आपल्याला 1 इंच जास्त ठेवायचं आहे. आणि हा जो कडक कपडा आहे काठ, आपण हे काढून टाकायचं आहे, कारण आपण हे एक्स्ट्रा मोजलेला आहे, त्याच्यामुळे आपण हे काढून टाकायचं. जर ठेवलं तर म्हणजे ज्यावेळेस शिलाई मारतो त्यावेळेस ते कडक होतं आणि टोचल्या जातं क्रॉसपट्टीमध्ये, तर तसं न करता ते कडक कपडा काठ काढून टाकायचा. तर याप्रमाणे मी नेहमी अशी कटिंग ठेवते. खूप कमी कपड्यामध्ये आपल्याला हे ब्लाऊज बसतं, तर तुम्ही नक्की ट्राय करत चला की आपलं हे अस्तर म्हणजे कुठं ठेवायचं, म्हणजे परफेक्ट ब्लाऊज कुठंच कटोरीला चोळ येणार नाही, कटोरी बरोबर फाकल्या जाते. तर आता आपण कटिंग करूया. आणि या प्रकारे कटोरी कापलं म्हणजे ब्लाऊजचं अस्तर कापलं, ब्लाऊज कापल्यामुळं आपल्याला कमी कपड्यामध्ये सुद्धा परफेक्ट ब्लाऊज बसल्या जातं. तर पाहू शकता याप्रमाणे आपण क्रॉसपट्टी कापून घेतलेली आहे.
बऱ्याच माझ्या ताई नवीन नवीन शिकत असतात, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. कारण नेमकं कुठं ठेवायचं म्हणजे कटोरी परफेक्ट येते. तर आज आपण तेच तुम्हाला मी सांगितलेलं आहे. आणि ह्या छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत ते महत्त्वाच्या आहेत, कारण आपल्याला पूर्ण ब्लाऊज यावर अवलंबून असतं. फिटिंग, परफेक्ट फिटिंगसुद्धा आपण जे जशी कटिंग करतो तशीच फिटिंगसुद्धा महत्त्वाची असते. त्यासाठी आपण आता आपल्याला या ठिकाणी प्लेन कपडा जोडायचा आहे, ते मी नंतर शिलाई करून जोडणार आहे. तर अशा प्रकारे आपली आज आपण बरोबर कटोरी कशी ठेवायची, कमी कपड्यामध्ये ब्लाऊज कसं बसवायचं ते आज आपण पाहिलेलं आहे. आणि याची टीचिंग पण पहा म्हणजे तुम्हाला परफेक्ट कळेल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.